पुण्यातील तांबडी जोगेश्वरी. तांबडी जोगेश्वरी देवीची अत्यंत सुबक अशी मूर्ती आहे. मूर्ती चतुर्भुज असून उभी राहिलेल्या स्वरूपामध्ये आहे. देवीच्या वरच्या उजव्या हातामध्ये डमरू तर वरच्या उजव्या हातामध्ये त्रिशूल आहे. खालच्या उजव्या हातामध्ये असुराचे शिर पकडलं आहे तर डाव्या हातामध्ये कमंडलू आहे. देवीच्या जवळ कोणतेही वाहन नाही. मूर्ती प्रसन्न असून भाविकांची मोठी श्रद्धा ग्रामदेवी आहे. देवीला लग्नकार्य असो किंवा इतर शुभकार्याचे पहिले अवदान दिले जाते. पुण्यातील मानाच्या गणपतीमध्ये देखील तांबडी जोगेश्वरी गणपतीला मान आहे. ग्रामदेवी म्हणून हा मान असून गणरायाला देखील तांबडी जोगेश्वरी म्हटले जाते.